श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. सर्व गुण संपन्न मानली गेलेली कोरफड ही केसांसाठी तर उत्तम असते, पण त्वचेसाठी सुद्धा खूप गुणकारी असते आणि काही इतर औषधी उपयोग या कोरफडीचे असतात. आणि म्हणूनच आपण सगळ्या घरामध्ये ही कोरफड ला घरात लावली जाते. गॅलरीच्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये कोरफड लावण्याची पद्धत आपल्याकडे आहे. आता सगळीकडेच आहे, पण ही कोरफड घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नाही? वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नसतात ना, फायदे असतात का? मग कोणते फायदे असतात? चला तर मग हे सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रात कोरफडीबद्दल काय सांगितलं जातं ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असे सांगितले जातात. वास्तूनुसार केवळ घरात ठेवलेल्या वस्तूच नाही तर झाडं, वनस्पतीमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते. कधी ती ऊर्जा सकारात्मक असते तर कधी नकारात्मक. कोरफड फक्त आरोग्यासाठीच फायदेशीर आहे असं नाही, तर वास्तूमध्ये सुद्धा त्याचे विशेष लाभ आहेत. कोरफडी एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती आहे. तसं तर काटेरी वनस्पती कुठल्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतो. त्याला अपवाद मात्र कोरफड आहे, कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडथळे सुद्धा दूर करते. तर जाणून घेऊया कोरफडीशी संबंधित काही वास्तू टिप्स. तुम्ही त्या फॉलो केल्या तर तुमच्या घरातल्या अडचणी दूर होतात, तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतात. घरामध्ये कोरफड लावणं वास्तूनुसार खूपच शुभ मानले जाते. हे रोप घरात लावल्याने सौभाग्य वाढतं. घरात जर खूप नकारात्मकता असेल तर कोरफड अवश्य लावावी. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते. म्हणून तर जर घरात कोणाला नजर लागली असं वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरफड फिरून ती कचऱ्यात टाकली जाते आणि याने नजरदोष जातो असं म्हणतात. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या मंत्राची सुद्धा आवश्यकता नसते. त्यामुळे तर हा उपाय अगदी कोणीही करू शकतात. बरं, या कोरफडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याचीही गरज नसते. त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात आणि हवेवर जगू शकतं. कोरफडीचे लहान रोपसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीच्या वरच्या भागाला बांधलं तर घरात अशुभ शक्ती प्रवेश करत नाही.
कुठली नकारात्मकता घरात येत नाही. त्याचबरोबर जर घरात काही वास्तुदोष असेल तर तोही निघून जातो. कोरफड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उपयोगी. कशी? घरामध्ये कोरफडीची लागवड केल्याने प्रेम, प्रगती, पैसा, पदोन्नती आणि प्रतिष्ठासुद्धा वाढते. पण हे सगळं कसं मिळतं? वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरफड लावणं उत्तम मानलं जाते. याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यातही कोरफड तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढली की घर प्रसन्न होतं. घर प्रसन्न झालं की घरातल्यांची मनं प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनामध्ये, प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर घरातलं वातावरणसुद्धा सुंदर आणि सकारात्मक बनलं तर आपलं आयुष्यही सुंदर बनतं. घरामध्ये लावल्याने घरातील सदस्यामध्ये परस्पर शांती राहते, प्रेम राहतात. कोरफड लावल्याने घरात धनाची आवक टिकून राहते. कोरफडीच्या वापराने आरोग्य चांगलं राहतं. ही वनस्पती पूर्व दिशेला लावल्याने मनाला शांती मिळते. कोरफड घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून मात्र दूर ठेवा, म्हणजे घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका, त्यामुळे त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. घराच्या बाल्कनी किंवा बाल्कनी किंवा बागेत कोरफडीचा गर ठेवणं वास्तुशास्त्रानुसार चांगलाच. त्याचा वापर केल्याने नकारात्मकता निघून जाते. कोरफड हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. त्याचा वापर केल्यास आर्थिक स्थैर्यता. कोरफड वनस्पतीच्या काळजीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याला आवश्यकतेपेक्षा पाणी जास्त देऊ नये. या झाडांना फारच कमी पाणी लागतो. जास्त पाणी दिल्याने याची पाने पिवळी पडतात आणि रोपाची व्यवस्थित वाढ होत नाही. मैत्रिणींनो, कोरफडीचा रोप घरात लावल्यामुळे, अंगणात लावल्यामुळे काय काय फायदे होतात वास्तुशास्त्रानुसार ते आपण जाणून घेतलं. पण आरोग्यालासुद्धा कोरफडीचं असंख्य फायदे आहेत, ते सगळ्यांना माहिती आहेत का? पण ते फायदे नेमके कोणते आहेत याबद्दल मात्र तुम्हाला नक्कीच माहिती नसेल, तर ते आता जाणून घेऊ. कोरफडीच्या घरात कोरफडीच्या गराचे नियमित पण मर्यादित म्हणजे अगदी थोड्या प्रमाणात रोज जर सेवन केलं तर डायबिटीस, हाय कोलेस्ट्रॉल, हायपरटेन्शन सारख्या गंभीर आजारांचा सामना करण्याची वेळ येत नाही. पण मगाशी म्हटलं तसं या घरच्या घराचं नियमित आणि मर्यादित अगदी थोडे थोडे प्रमाणामध्ये रोज सेवन केल्यास हा लाभ होतो. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, vitamin C, vitamin B twelve या सगळ्यासोबत फॉलिक ॲसिड हे महत्त्वाचे घटक असतात, जे आपल्या शरीरासाठी प्रचंड गरजेचे असतात. त्याचबरोबर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम हे सगळे एखाद्या कोरफडीच्या पानामध्ये असतं. म्हणजेच रोज कोरफड सेवन करणे हे आपल्या शरीरासाठी किती फायद्याचं ठरेल याचा अंदाजा तुम्हाला आला असेल. अनेक प्रकारचे त्वचा विकार, रक्तविकार कमी होण्यास कोरफडीमुळे मदत होते. जळण, भाजले असेल तर भाजणं असेल तर आग ही कमी होते. पित्त होणं, पुन्हा या सगळ्या प्रकारच्या विकारांवर कोरफड उपयुक्त ठरते. तुम्हाला जर चटका बसला किंवा काहीतरी भाजलं की मला रिॲक्शन झाले तर पटकन कोरफडीचं एक पान तोडायचं, त्याचा गर काढायचा आणि तो तुमच्या स्किनवर लावायचा. थंडावा मिळतो आणि स्किनवर आलेली रॅशेस कमी होतात. कोरफडीच्या गरामध्ये ऑलिव्ह ऑइल टाकून तो त्वचेला लावल्यास काळेपणा कमी होतो, सुरकुत्या कमी होतात. पिंपल्सवर सुद्धा हे औषध उपयोगी ठरतं. आणि सनबर्नसारख्या समस्या म्हणजे उन्हाने जर त्वचा काळवंडते त्यावरसुद्धा कोरफडीचा हा गर अत्यंत उपयोगी ठरतो. आणि कोरफडीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग सगळ्यांना माहिती आहे की तो केसांचे आरोग्य सुधारण्यासाठी होणार आहे. म्हणून तर केसांच्या संदर्भात जी प्रोडक्ट असतात त्यामध्ये कोरफड असल्याचा दावा केला जातो. ताजा कोरफडीचा गर जर तुम्ही केसांना लावला तर केस गळती थांबते, केस दाट होतात, मजबूत होतात. फक्त या गोष्टीमध्ये नियमितता हवी, कारण आज लावले आणि नंतर एक महिन्यानंतर लावले तर मात्र त्याचा तेवढा परिणाम दिसणार नाही. आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी नियमित तुम्ही कोरफडीचा गर लावला लावत गेला तर हळूहळू केसात पोत सुधारते, केसामध्ये झालेली सुधारणा तुम्हाला जाणवते. कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केसातील कोंडासुद्धा कमी होतो. आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा कोमट खोबरेल तेलामध्ये कोरफडीचा रस घालून तो केसांच्या मुळांना लावल्यास केसांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की कोरफडीचा रोप लावणं हे तुमच्या वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तर महत्त्वाचं आहे, पण तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदा करून देणारं आहे. तर अशा या कोरफडीचे आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत, परंतु ज्यांना गंभीर आजार आहेत त्यांनी कोरफडीचा सेवन करण्याआधी आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. कोरफडीला संस्कृतमध्ये कृतकुमारी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ॲलोवेरा म्हणतात. अशी ही बहुगुणी असणारी कोरफड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की तुमच्या कुंडीमध्ये लावा आणि त्याचा उपयोगसुद्धा करा. बऱ्याच जणांकडे कुंडीत कोरफड असते तर पण घरी त्यांना त्यांचे उपयोग नीट माहीत नसल्यामुळे.